तुम कल भी आंबेडकर से डरते थे, तुम आज भी डरते हो और तुम डरते रहोगे, और ये डर हमें अच्छा लगा और ये डर होना ही चाहिए. मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्य जे स्त्रीला दिलं आहे ते स्वातंत्र्यामुळे मी आज बाहेर बोलू शकते.
हां.
किंवा मी मी जेव्हा एअर हॉस्टेस होते, मी जेव्हा जॉब करत होते, त्यावेळेस मला ते स्वातंत्र्य काय होतं हे मला कळून चुकलं.
बरोबर. बरोबर.
तो व्हिडिओ होता नागपूरचा आणि तो माझा पहिला कार्यक्रम होता आणि पहिला स्टेज होता तो माझा, आणि मी तो स्टेज शेअर केला होता सुजात आंबेडकरांसोबत.
नागपूरचा होता. बरोबर. पहिला स्टेज शो होता. बरोबर. सुजात आंबेडकर.
आणि तो धम्म सकाळचा कार्यक्रम होता आणि आपल्यासारख्याच ट्वेंटी वन ट्वेंटी टू एजच्या मुलाने तो कार्यक्रम एकट्याने तो एकट्याने कार्यक्रम घेतला होता.
बरोबर. बरोबर.
आणि त्याने मला मेल केला की ताई असं असं आहे, आपल्या समाजाचे आहेत. तर त्याने ज्या पद्धतीने तो मेल लिहिला होता त्या मेलला बघूनच मी तो कार्यक्रम हो म्हणून टाकला, की तो इतका प्रोफेशनल होता आणि तो इतका संयमी होता, इतका त्याने इतकं व्यवस्थित त्याचे शब्द मांडले होते की ते मला खूप जास्त आवडले.
बरोबर. बरोबर.
मग तो मी कार्यक्रम हो बोललो आणि मग आम्ही नागपूरला गेलो. धम्म सकाळ म्हणून कार्यक्रम होता तो. त्या कार्यक्रमात गेल्यानंतर तो क्राऊड, बाबासाहेबांचं ते वेड आणि ते सगळं बघून ते डायलॉग्स आपोआपच <laughs>
आपोआप डायलॉग आपोआपच आले असं. आणि तुम्हाला वाटलंही नव्हतं की हा डायलॉग एवढा प्रसिद्ध होईल.
प्रसिद्ध होईल. एक एक्झॅक्टली.
बरोबर.
म्हणजे डायलॉगचा एक्झॅक्ट अर्थ असा आहे की बाबासाहेबांना घाबरतात यासाठी नाही की त्यांनी तलवार घेऊन युद्ध केलं, पण त्यांच्या पेनात इतकी धार होती की त्यांनी हजारो वर्षांचं ते गुलामगिरी आपल्यासाठी मोडून टाकली आणि करोडो लोकांच्या जीवनातला अंधार त्यांनी एका आयुष्यात बाजूला काढलाय. म्हणजे त्या माणसामध्ये किती ताकद असेल.
बरोबर.
आणि ते नाही येत आत्ता तरीसुद्धा त्यांच्या पुतळ्यांची विटंबना करतात, तरीसुद्धा आपल्या लोकांवरती अत्याचार होतो.
नमस्कार, जय भीम प्रिय मित्रांनो. तर आज आपण असं व्यक्तिमत्वाची मुलाखत घेणार आहोत की जे सोशल मीडियाच्या माध्यमातून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी यांचे विचार घराघरात पोहोचण्याचं महत्त्वपूर्ण कार्य करीत आहे. असे आंबेडकराईट इन्फ्लुएन्सर कुमारी दिव्याताई शिंदे उर्फ सरकारच्या नावाने ते प्रसिद्ध आहेत. आणि विशेष म्हणजे एका डायलॉगमुळे ते महाराष्ट्रात नव्हे तर देशाभरातील आंबेडकरी मुवमेंट चालवणाऱ्या कार्यकर्त्यांपर्यंत, देशातील चळवळीतले कार्यकर्त्यांपर्यंत ते पोहोचले एका व्हिडिओमुळे, एका डायलॉगमुळे. कोणतं होतं ते डायलॉग? कल भी आंबेडकर से डरते थे, वो आज भी आंबेडकर से डरते हैं, ए डर हमें अच्छा लगा. ऐकलाय ना तुम्ही हा डायलॉग? तर कोण आहेत दिव्याताई शिंदे उर्फ सरकार? तर यांच्यासोबत आपण आज विशेष चर्चा करचा करणार आहोत. ताई, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनल मना खानदेशवरती आणि welcome to Surat.
Thank you.
तर आपल्या दर्शकायला दर्शकांना ऐकायला आवडेल, मूळ तुमचं गाव कोणतं आहे?
मी जुन्नरची राहणारी आहे, जे की महाराष्ट्रामध्ये आहे.
बरोबर. हां.
आणि जुन्नर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मस्थान, शिवनेरी किल्ला या ठिकाणची मी राहणारी आहे.
बरोबर. बरोबर.
आणि माझे पॅरेंट्स पण तिथेच राहतात, फक्त मी पुण्याला शिकण्यासाठी आले होती.
बरोबर.
हो.
शिकण्यासाठी आलेले.
बरोबर. आणि मग सोशल मीडियावर असं का वाटलं तुम्हाला की आपण बाबासाहेब आंबेडकरांचे विचार लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे? हा प्लॅटफॉर्म का निवडला आपण?
मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्य जे स्त्रीला दिलंय ते स्वातंत्र्यामुळे मी आज बाहेर बोलू शकते.
हां.
किंवा मी मी जेव्हा एअर हॉस्टेस होते, मी जेव्हा जॉब करत होते, त्यावेळेस मला ते स्वातंत्र्य काय होतं हे मला कळून चुकलं की मला जर बंधनात ठेवलं असतं तर मी ते सहन करू शकले असते की नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
पण एखाद्या माणसाचा मेल इगो बाजूला ठेवून सुद्धा तो एखाद्या व्यक्तीसाठी, एखाद्या स्त्रीसाठी एवढं सगळं करतोय, ते आजकालच्या जर मला असं वाटलं ना की एखाद्या फ्रेंडला जरी मी त्याला बोलायला जाईल तर त्याचा तो मेल इगो कुठे ना कुठे मध्ये येतो की ही तर मुलगी, हिच्याकडून काय होणार आहे.
बरोबर.
पण ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला त्या ठिकाणी बघितलं जिथं मला कुणी बघायची अपेक्षा सुद्धा केली नव्हती आणि त्यासाठी मी सगळ्यात जास्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानते.
बरोबर. बरोबर. एअर होस्टेस नोकरी केलेली आपण किती वर्षे?
हो, मी स्पाइस जेटमध्ये जॉब केला एक एक दीड वर्ष आणि मला असं वाटतं की हे सगळं फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे, बाकी कुणीच नाही आहे ज्याला मी माझा आयडल मानू.
बरोबर. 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 आणि मग सोशल मीडियावर केव्हा आले आपण?
Like first of January twenty twenty three माझी पहिली रील व्हायरल गेली होती आणि ती पहिली रील होती भीमा कोरेगावची.
बरोबर. व्हायरल गेले होते. भीमा कोरेगावचे.
मी घु भीमा कोरेगावमध्ये गेली आणि नॉर्मल व्हिडिओ शूट केला होता आणि तो व्हिडिओच खूप लोकांना आवडला.
बरोबर. बरोबर.
म्हणजे मला नंतर ना असं वाटलं की माझ्या समाजाचे लोक भरपूर आहेत ज्यांना हे कळायला पाहिजे की मी त्यांच्या समाजाची आहे.
बरोबर आहे. बरोबर बरोबर. आणि मग ज्या व्हिडिओ बघून, ज्या डायलॉग्स बघून आम्ही तुमच्या जवळ आज आलेलो आहे, तो डायलॉग म्हणजे हे डर हमें अच्छा लगा, वो लोग कल भी आंबेडकर से डरते थे, आज भी आंबेडकर से डरते थे. कुठला हा नेमका व्हिडिओ होता आणि कशा प्रकारे ही घटना होती, काय म्हणाल?
तो व्हिडिओ होता नागपूरचा आणि तो माझा पहिला कार्यक्रम होता आणि पहिला स्टेज होता तो माझा आणि मी तो स्टेज शेअर केला होता सुजात आंबेडकरांसोबत आणि तो धम्म सकाळचा कार्यक्रम होता आणि आपल्यासारख्याच ट्वेंटी वन ट्वेंटी टू एजच्या मुलाने तो कार्यक्रम एकट्याने तो एकट्याने कार्यक्रम घेतला होता आणि त्याने मला मेल केला की ताई असं असं आहे, आपल्या समाजाचे आहेत.
नागपूरचा होता. बरोबर. पहिला स्टेज शो होता. बरोबर. सुजात आंबेडकर. बरोबर. बरोबर.
तर त्याने ज्या पद्धतीने तो मेल लिहिला होता त्या मेलला बघूनच मी तो कार्यक्रम हो म्हणून टाकला की तो इतका प्रोफेशनल होता आणि तो इतका संयमी होता, इतका त्याने इतकं व्यवस्थित त्याचे शब्द मांडले होते की ते मला खूप जास्त आवडले.
बरोबर. बरोबर.
मग तो मी कार्यक्रम हो बोललो आणि मग आम्ही नागपूरला गेलो. धम्म सकाळ म्हणून कार्यक्रम होता तो. त्या कार्यक्रमात गेल्यानंतर तो क्राऊड, बाबासाहेबांचं ते वेड आणि ते सगळं बघून ते डायलॉग्स आपोआपच <laughs>
आपोआप डायलॉग आपोआपच आले असं. आणि तुम्हाला वाटलंही नव्हतं की हा डायलॉग एवढा प्रसिद्ध होईल.
प्रसिद्ध होईल. एक्झॅक्टली.
बरोबर.
आणि ॲक्च्युली तो डायलॉग असा होता की तुम कल भी बाबा साहेब से डरते थे, तुम आज भी डरते हो और तुम डरते रहोगे और ये डर हमें अच्छा लगा और ये डर हम बरकरार रखेंगे.
रहोगे हमें अच्छा लगा, बरकरार रखेंगे.
तर त्या म्हणजे डायलॉगचा एक्झॅक्ट अर्थ असा आहे की बाबासाहेबांना घाबरतात यासाठी नाही की त्यांनी तलवार घेऊन युद्ध केलं, पण त्यांच्या पेनात इतकी धार होती की त्यांनी हजारो वर्षांचं ते गुलामगिरी आपल्यासाठी मोडून टाकली आणि करोडो लोकांच्या जीवनातला अंधार त्यांनी एका आयुष्यात बाजूला काढलाय. म्हणजे त्या माणसामध्ये किती ताकद असेल. आणि ते नाही येत आत्ता तरीसुद्धा त्यांच्या पित पुतळ्यांची विटंबना करतात, तरीसुद्धा आपल्या लोकांवरती अत्याचार होतो.
बरोबर.
हे भीतीच आहे त्यांच्या मनात. त्यांना असं वाटतंय की जर एक डॉक्टर Babasaheb Ambedkar हे सगळं असं करू शकतात आणि तेही एका जन्मात, तर जर त्यांच्यासारखे दहा जर आंबेडकरवादी आले तर काय होईल?
दहा झाले तर काय होईल? काय?
आणि हे मनुवादी विचारांचे लोक त्यांना घाबरतात.
बरोबर.
आणि अशी एक लाईन आहे की dead Ambedkar is dangerous than live Ambedkar. तर असा किस्सा आहे त्याचा की बाबासाहेबांचे काही वर्षांपूर्वी जे पॅरेग्राफ होते पाठ्यपुस्तकामध्ये ते सुद्धा सरकारने काढून टाकले होते. म्हणजे त्यांना लोकांना कळूच द्यायचं नव्हतं की Babasaheb Ambedkar कोण होते.
बाबासाहेब काय आहे?
मग ही भीती नाही तर मग काय?
बरोबर.
आणि बाबासाहेबांची जयंती जर तुम्ही करताय तर बाबासाहेबांच्या जयंतीला सुद्धा विरोध होतोय, मग ही भीती नाही मग काय?
बरोबर.
म्हणून मी म्हणते की ये डर हमें अच्छा लगा.
बरोबर.
<laughs>
तुम्हाला वाटलं होतं की हा डायलॉग एवढा प्रसिद्ध होईल?
नाही, पण मला असं वाटतं की हा डायलॉग जर इतका फेमस झालाय तर नक्कीच लोकांना त्यातला आतला अर्थ कळालाय.
कळाला.
म्हणजे मला काय म्हणायचं होतं हे त्यांना कळून गेलंय, त्याच्यामुळे तो डायलॉग एवढा फेमस झालाय.
बरोबर. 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 आणि ह्या डायलॉगच्या अगोदर तुमचे इन्स्टाला फॉलोअर्स किती होते?
इन्स्टाला फॉलोअर्स लाईक वन लॅकपर्यंत असतील.
वन लाख,
डायलॉग फेमस झाल्यानंतर ते डायरेक्ट तीन लाखापर्यंत पोहोचले, पाच लाख झाले.
तीन लाख, आता पाच लाख झाले. कसं वाटतंय?
<laughs> हे माझ्या समाजाचा विश्वास आहे, हा माझ्या समाजाचा तो काय म्हणते ती जबाबदारी आहे.
हा विश्वास. बरोबर.
मी हे पण नाही म्हणू शकत की माझ्या समाजाने मला हे केलंय, पण मी हे म्हणाल की त्यांनी माझ्यावरती जबाबदारी दिली की मी माझ्या समाजाचं नाव त्या लेवलवरती जाऊन उंच करू.
जबाबदारी दिली.
आणि मला असं वाटतं की मी आयुष्यामध्ये एकही असा चान्स लोकांना देऊ शकत नाही, कारण मला माहिती आहे मी जर चूक केली तर मला नाव नाही ठेवणार लोक, माझ्या समाजा पूर्ण समाजाला नावं ठेवतील, का तर मी त्या समाजातून बिलॉंग करते.
बरोबर. प्रतिनिधित्व करता येत. बरोबर.
तर मला असं वाटतं की ही जबाबदारी माझ्यावरती, आणि आज पाच लाख सत्तर हजार लोक माझ्यावरती विश्वास ठेवतात हे म्हणून की ही आमच्या समाजाचं प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व करण्याच्या योग्य आहे. तर माझ्या समाजाला हेच सांगणं आहे की मी खरंच तो विश्वास शेवटच्या श्वासापर्यंत असाच बनवून ठेवेन.
बरोबर. बरोबर. आणि त्यानंतर व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तुम्हाला ठिकठिकाणी कार्यक्रम, चौदा एप्रिल असो, आपल्या समाजातील जे पण कार्यक्रम असतील तुम्हाला इन्व्हाइट करताय लोक. महाराष्ट्रात नव्हे तर गुजरातमध्ये सुद्धा तुम्हाला पहिल्यांदा येण्याची संधी मिळाली, काय सांगाल?
माझ्या समाजाचं हे प्रेम आहे माझ्यावरती आणि मुळातच त्यांना हा विश्वास आहे की ही जर माझ्या समाजात आणि ह्या जर कार्यक्रमाला येते तर त्यांना असं वाटतं की तो समाज तितका स्वाभिमानी बनतोय किंवा त्यांच्या अंगामध्ये जे रक्त आहे ते सळसळतंय.
हम्म. बरोबर.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जेव्हा मी सांगते ना तर मला असं वाटतं की त्या लाखो लोकांमध्ये त्याच्यातला एक जरी आंबेडकरवादी विचारांचा माणूस उभा राहिला तर तो करोडोंची गर्दी खाली वाकू शकतो.
बरोबर.
आणि माझं तेच ध्येय आहे की जर मी एखाद्या स्टेजवरती किंवा मी एखाद्या कुठल्याही समाजाचा असू, मला फक्त स्टेज इम्पॉर्टंट आहे, कारण मला माझ्या लोकांपर्यंत पोहोचायचं आहे, मला माझ्या लोकांना हे सांगायचं आहे की आंबेडकरी विचारधारा काय.
तर त्या लाखो लोकांमध्ये जर एक जरी आंबेडकरवादी उभा राहतोय किंवा त्याच्यामधला तो आंबेडकरवादी जिवंत होतोय, तर माझ्या जीवनाचं सार्थकच झालं मी म्हणेन.
तर आज तुम्ही गुजरातमध्ये आलेले पहिल्यांदा काय सांगाल गुजरात राज्यातील तमाम आंबेडकरी शिवफुले शाहू आंबेडकरी विचारधारा मानणाऱ्या अनुयायांना काय सांगाल?
मला त्यांना इतकंच सांगायचं आहे की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहे, जे की धर्मनिरपेक्षता मानतात. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान जेव्हा लिहिलं तेव्हा त्यात सर्व जाती धर्मांना योग्य ते स्थान दिलं किंवा योग्य तो मान दिला आहे. आपण कुठल्याही चुकीत सापडू नयेत किंवा आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव कुठेही कमी होईल असं काहीही वागू नये. आपल्या जगण्यामध्ये तो रुबाब असलाच पाहिजे, आपल्या वागण्यात ती सच्चाई असलीच पाहिजे. मग आपल्याला पर म्हणतो ना आपण ते की माझा जीव गेला तरी चालेल, पण मी ते बाबासाहेबांचं रक्त हे सिद्ध करून सिद्ध करूनच जाईल मी. हा जज्बा आणि हा जुनून असला पाहिजे.
तर ताई, आपला डायलॉग होऊ द्या तुमच्या स्टाईलमध्ये, डायलॉग तुमच्या स्टाईलमध्ये, त्याच रुबाबामध्ये.
कि तुम कल भी आंबेडकर से डरते थे, तुम आज भी डरते हो और तुम डरते रहोगे, और ये डर हमें अच्छा लगा और ये डर होना ही चाहिए.
तर मित्रांनो बघा, तर हा डर, हे डर होना चाहिए आणि हा डायलॉग तुम्ही बघितला होता आणि पूर्ण स्टोरी तुम्ही पाहिली. तर मनपूर्वक धन्यवाद ताई की तुम्ही किमती वेळ काढून Mana Khandesh या चॅनलला आपला वेळ दिली. आणि मित्रांनो बघा, तर एक देशातील महिला जरी राष्ट्रपती बनू शकते तर महिला काय नाही करू शकत. एक महिला सशक्तीकरणाचं उत्तम उदाहरण म्हणजे कुमारी दिव्याताई शिंदे उर्फ सरकार ताई. असंच कार्य करीत राहा. सुरत शहरातील तमाम आंबेडकरी समाजाच्या वतीने तुमचं स्वागत आहे आणि तुम्हाला भावी वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you so much sir, thank you.
धन्यवाद.